चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आता 100% येणार आहे या ठिकाणी 500ची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आता 100% येणार आहे या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. पण 1 डिसेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय या ठिकाणी घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर आपल्याला सुद्धा जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली तर जरूर या ठिकाणी व्हिडिओस एकदा करा लाईक. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी आणि पोहोचविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला करा एकदा शेअर. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करून घ्या ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. पण 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये नक्की असं काय घडणार आहे की ज्यामुळे 1 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार आहे 500ची तेजी. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर व अचूक माहिती. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही दर पातळी जवळपास 4400 ते 4500च्या आसपास आहे. 15 नोव्हेंबरपासून महाराष्ट्र, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि गुजरात या सर्व राज्यांमध्ये हमी भावावर सोयाबीनची खरेदी सुरू होणार होती. पण यापैकी कोणत्याही राज्यात सोयाबीनची हमी भावावरती आणखीन खरेदी सुरू झाली नाही. प्रत्येक राज्यामध्ये असणाऱ्या अडचणी वेगवेगळ्या, जसं महाराष्ट्रात आणखीन बारदाना पोहोचला नाही, कुठं गोडाऊन उपलब्ध नाही, कुठं पेमेंटची अडचण आहे. तर या सर्व असणाऱ्या घटकांमुळे आणखीन या ठिकाणी सोयाबीनच्या खरेदीनं कोणत्याही राज्यात वेग पकडला नाही. हे सगळं व्हायला डिसेंबरची 1 तारीख या ठिकाणी उलटणार आहे. परंतु 1 डिसेंबरपासून जेव्हा मोठ्या प्रमाणात सरकारची सोयाबीन खरेदी सुरू होईल तेव्हा 1 डिसेंबर नंतर सरकार, व्यापारी, ऑइल मिल या तिघांमध्ये सोयाबीन खरेदी करण्यासाठी प्रचंड या ठिकाणी कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा निर्माण होईल. शिवाय यंदाच्या वर्षी देशात सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. यामुळं ही जी स्पर्धा आहे मागणी पुरवठ्याची ही प्रचंड सोयाबीनच्या दराला आधार देऊ शकते आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या दरात अमेरिकेमुळे तेजी पाहायला मिळणार आहे. या सर्व कारकांमुळे कुठेतरी सोयाबीनचा बाजारभाव हा 1 डिसेंबरनंतर 500 रुपयानं वधारण्याची दाट शक्यता आहे, ज्यामध्ये सोयाबीनची दर पातळी सुरुवातीला 4700 4800पर्यंत पोहोचेल आणि अंततः 31 डिसेंबरपर्यंत जर बाजारभाव 5000च्या लेवलला गवसणी घालताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. तर मित्रांनो, मग अशा परिस्थितीत आपण सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर या ठिकाणी कसं करावं? तर बघा, तुम्ही सरकारला सोयाबीन विक्री करणे तुमच्यासाठी फायद्याचं आहे, पण एक गोष्ट समजून घ्या की ज्यांना खुल्या बाजारात विकल्याशिवाय गत्यंतर नाही.
कारण इथून रजिस्ट्रेशन होऊन खरेदीला 1.5-2 महिने, तिथून 1.5-2 महिने पेमेंट येण्यासाठी म्हणजे 3-4 महिने जे कळ काढू शकत नाही, सोसू शकत नाही, तर त्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही. तर त्यांनी डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकावं, खास करून 15 डिसेंबर नंतर, म्हणजे तुम्हाला 5,000च्या जवळपास दर मिळू शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपणास आवडली, व्हिडिओ लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.